चोवीस तारखेला महाराष्ट्र केसरीचं मोठं मैदान भरतंय आणि त्या मैदानामध्ये सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल येणार आहेत. आणि नक्कीच त्या महाराष्ट्रातील टॉपच्या मैदानामध्ये कोणकोणते बैल येणार आहेत आणि ते बैल कोणासोबत पळणार आहेत एक अंदाजित पैरे आपण निवडूया. ज्यावेळेस फिक्स पैरे होतील त्यावेळेस तर व्हिडिओ बनवूया, पण एक अंदाज बांधूया कोण कोणासोबत पळू शकतो. एक नंबरचा पायरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील बिंजोडचा बादशाह तसेच भारत केसरीचा मानकरी असलेला राहुल पाटील अडवली कल्याण यांचा मथुर आपल्याला कोणासोबत पळताना दिसेल. मथुर आपल्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याला रॉकेट म्हटलं गेले आणि तो आहेच असा हा घोटचा सर्जा बकासूर आणि मथुर हे दोन बैल त्या बैलासोबत कायम चांगली पळतात आणि पळतातच. सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे दोन्ही बैल गुरु आहेत घोटच्या सर्जाचे आणि नक्कीच मथुर आणि घोटचा सर्जा ही जोडी आपल्याला चोवीस तारखेच्या चोवीस ऑक्टोबरला महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये पळताना दिसतील. दोन नंबरचा पैरा आहे चिमण्या आणि वादळ. वाह, हे जोडी सगळ्या महाराष्ट्राला या जोडीनं दाखवून दिले की जशी मोठी लक्ष आणि छोटी लक्षाची जोडी एकजुटून पळत होती तशीच ही जोडी तशी कॉम्बिनेशन करू शकत नाही, कम्पॅरिझन करू शकत नाही, परंतु गटून पळते आणि सुट्टा निकाल घेऊन दाखवून देते संबंध महाराष्ट्राला की घरचा साज काय असतो, कसा पळतोय. आणि नक्कीच अमित भाडळे यांचा घरचा साज चिमण्या आणि वादळ या जोडीनं धुमाकूळ घातला आता. आणि नक्कीच चोवीस तारखेच्या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये ही जोडी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा चिमण्या आणि वादळ या जोडीला. तीन नंबरचा पैरा कोण आहे? तीन नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामध्ये शॉटगन असा हा मुंबईचा तसेच शिरंबेगावचा असलेला मेहरबान. हा मेहरबान आपल्याला कोणासोबत पळू शकतो? हा मेहरबान आपल्याला एक अंदाज आहे किरण आप्पा शालगाव कालगावकर तसेच उत्तम शेटगवळी यांचा हिंद केसरी रैना. रैना आणि मेहरबान ही जोडी आपल्याला चोवीस तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. चार नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये बिनजोडचा बादशाह जसा आपला मथुरा आहे तसाच आता नवीन एक चर्चा चालू आहे असा मिलिंद शेठ पाटील यांचा पब्लिकचं भिताड भुंगा मुंबईमध्ये सुद्धा पळतोय आणि तिन्ही फेऱ्यामध्ये सुद्धा वर्चस्व राखतोय असा हा भुंगा हा भुंगा आपल्याला पळताना दिसेल छत्रपती संभाजीनगरकरांचा संतोष तोडकर यांचा साई या बैलासोबत. आणि साई सुद्धा महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतोय आणि नक्कीच साई आणि भुंगा ही जर कंपॅरिझन जर जुळलं तर वाह, मस्तच पळेल ही जोडी. आणि दोन्ही बैल दोन्ही खांदे पळतात आणि नक्कीच भुंगाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात.
पाच नंबरचा पायरा आहे महान भारत केसरी असा द्वारलीचा हरण्या सातशे बावीस. हा सातशे बावीस हरण्या कोणासोबत पळू शकेल? नक्कीच तो त्याच्या आवडत्या साथीदार दार साथीदारासोबत पळताना दिसेल. शिरसवडीकरांच्या रायफलचं कमबॅक होतंय आणि झालेलं आहे ते चोवीस तारखेच्या मैदानामध्ये दिसतंय, कारण की शिरसवडीचे रायफलसुद्धा मध्यंतरी आजारी होते, त्याच्यामुळे तो आजारपणातून उठलाय आणि कमबॅक करतोय असा हा शिरसवडीकरांचा रायफल आपल्याला दिसेल महान भारत केसरी द्वारलीच्या हरण्या या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना सुद्धा. सहा नंबरचा पैरा कोण असेल? सहा नंबरचा पैरा आहे नितीन आबा शेवाळे या बैलगाडा क्षेत्राचे अध्यक्ष आहेत त्यांचा आणि माझा सुद्धा लाडका असा हा पाखऱ्या. हा पाखऱ्या आपल्याला दिसेल छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस ज्याला म्हटलं जातं असा हा लखन. नक्कीच ही जोडी सगळ्यांची लाडकी जोडी आहे, नक्कीच मोठ्या मैदानामध्ये असतेच ही टॉपला. नक्कीच हीच जोडी सगळ्यांची लाडकी आणि सगळ्यात छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा हेड आणि सगळ्यात असा हा सगळ्यांचा लाडका लखन हा बैल आपल्याला सत्तावीस नाही चोवीस तारखेला पाखरे आणि लखन हीच जोडी पळताना दिसेल. सात नंबरचा पैरा कोण आहे? सात नंबरचा एक टॉपचा पैरा आहे महान भारत केसरीच्या मैदानामध्ये तो फायनलमध्ये होता असा हा अर्जुन, छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन आपल्याला पळताना दिसेल. मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा अर्जुन आपल्याला पळताना दिसेल. विठ्ठल नाना तसेच अजय शेठ कलेढोण यांचा दिवाने या बैलासोबत. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये सगळ्यांना माहिती आहे की काय बैल पळतोय अर्जुन. कोणतीही गाडी असू द्या त्या गाडीला हरवण्याची धमक त्या अर्जुनमध्ये आहे आणि दिवाणेसुद्धा चांगलाच पळतो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. नाशिकचा बैल आहे असा हा दिवाणे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी या दोघांना सुद्धा. आठ नंबरचा पैरा कोण असेल? आठ नंबरचा पैरा ज्या बैलाला गुलालाचा बेताज बादशाह असं म्हटलं जातं असा हा मानघर पारगावकरांचं वादळ आपल्याला पळताना दिसेल बावधनकरांच्या लक्षा या बैलासोबत. आणि नक्कीच बावधनचा लक्षासुद्धा संबंध महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो, काय स्पीड आहे त्या बैलाला. आणि मानघरकरांचं वादळ तर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, कुठलंही मैदान असू द्या, कितीही मोठा असू द्या, कोणताही बैल असू द्या, त्याच्यासोबत त्या बैलाला घेऊन हा फायनलमध्ये शंभर टक्के असतोच. असा हा सगळ्यांचा लाडका मानगावकरांचं वादळ आणि बावधनकरांचा लक्ष हीच जोडी चोवीस तारखेच्या सातेवाडीच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. नऊ नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी सप्तहिंद केसरी असा हा सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस हा कोणासोबत पळताना दिसेल? हा आपल्याला पळताना दिसेल चटणी भाकरीचा पैलवान, ज्याला गरिबाचा बैल असं म्हटलं जातं असा हा हिंद केसरी पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी असलेला घरणिकीकरांचा राजा हा आपल्याला पळताना दिसेल. हा राजा कोणासोबत पळू शकतो? हा राजा जो आहे तो मी सांगितले सुंदर बॉस आणि ही शंभर टक्के ही जोडी पळेल, कारण की मागे एकदा मैदान झालं होतं, या जोडीनं वर्चस्व राखलं होतं आणि नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसू शकेल का बघूया. खूप सारे शुभेच्छा आहेत जोडीला सुद्धा.
दहा नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा हिंद केसरी राजा. हा हिंद केसरी राजा कोणासोबत पळू शकतो? हा हिंद केसरी राजा आपल्याला कंदूरचा राजा म्हणजेच मानि सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा हा आपल्याला छोटा राजा शाकीर पठाण यांच्या राजासोबत ही जोडी पळताना दिसू शकते. अकरा नंबरचा पैरा कोण आहे? अकरा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याला गुलालाचा बेताज बादशाह असं म्हटलं जातं असा हा कारोंडेकरांचा चिक्या. हा चिक्या कोणासोबत पळू शकतो? हा चिक्या आपल्याला वेगाचा शेवट सर्जा असं म्हटलं जातं त्याला, त्या बैलासोबत पळू शकतो. अजून कन्फर्म नाही आहे, एक अंदाजित पैरा आहे आणि नक्कीच ही जोडी जर पळाली तर शंभर टक्के गुलालामध्ये असेल. बारा नंबरचा पैरा कोण असेल? बारा नंबरचा पैरा आहे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत पळू शकतो मादळ मोठीकरांचा शिकरा. असा बया महाराष्ट्राला माहिती आहे काय बैल पळतोय आणि नक्कीच सबंध महाराष्ट्र त्या बैलाची चर्चा करतोय मादळ मोठीकरांच्या शिखराची. आणि सिकंदर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, महान भारत केसरीचा मानकरी असलेला, म्हणजेच फायनलमध्ये होता महान भारत केसरीच्या. आणि नक्कीच कोणतंही मैदान असू द्या मोठं, त्या मैदानामध्ये राहतोच हा बैल. नक्कीच हा होता बारा नंबरचा पैरा. तेरा नंबरचा पैरा कोण आहे? सगळ्यांचा लाडका, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं ज्याला असं म्हटलं जातं असा हा वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आपल्याला शंभू कळंबीकरांचा शंभू हा बैल पळताना दिसेल. आणि नक्कीच ही जोडी खूप दिवस झाली पळाली नव्हती. वन बी एच केचे मैदान झालं होतं त्या दिवशीच ही पळाली होती, परंतु परत जोडी काय पळाली नाही. नक्कीच ही जोडी आपल्याला मोठ्या मैदानामध्ये चोवीस ऑक्टोबर रोजी ही पळताना दिसेल. नक्कीच हे होते एक अंदाजित आपले एक बारा ते तेरा पैरे एक अंदाजित. नक्कीच तुम्हाला जर पैरे माहीत असेल तर कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.